तर मुंबईवरून रायगडमध्ये फिरायला गेलेल्या चौघांपैकी एका तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. rishik vasudev pathipaka असं या तरुणाचं नाव असून तो अवघ्या 22 वर्षांचा होता. घनदाट जंगलात असलेल्या चनाट धबधबा परिसरातून एसवीआरएसएस या बचाव पथकानं त्याचा मृतदेह बाहेर काढला. माणगाव तालुक्यातील चनाट परिसरातील धबधब्यावर बंदी असूनही तरुण बिनधास्त आणि कोणती काळजी न घेता जातात, त्यामुळे अशा दुर्घटना घडतात.
एकदम अरुंद जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे. ज्या ठिकाणी एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावरनं त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं. ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकव्हरी ऑपरेशनसाठी. आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी माणगाव रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.
कोल्हापुरात पंचगंगा यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडली आहे. सध्या पंचगंगा नदी 31 फुटांवरून वाहते आहे, तर कोल्हापुरातील 33 बंधारे पाण्याखाली गेले. 2 दिवस कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाची संततधार आहे, त्यामुळे हळूहळू पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढते आहे. असं असलं तरी सकाळी 6 वाजल्यापासून नदीची पाणी पातळी स्थिर आहे. तिथे नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रात काल मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढला असल्यानं धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येतोय. नाशिकच्या गंगापूर धरणातून 1360 क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे ramkund परिसरातील गोदापात्र दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सध्या ramkund परिसरातील छोट्या मोठ्या मंदिरांना पाण्यानं वेढा घातलाय. इथे एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP माझा.
प्रस्तुत करते MBBS प्रवेशासाठी 26 वर्षांची परंपरा. एकच.